नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे सात, संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत खूप दिवसांनी म्हणजे नदीवरती फिशिंगसाठी. तर अ, कांडल टाकून आज आपण मासे पकडणार आहोत. खूप दिवसांनी आपण आलेलो आहोत. तर पाणी आता नदीला आहे ना बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. मी आणि भाई भाई अजून येत आहेत पाठीमागून. तर ही आहे आमची भारजा नदी. तर बघू शकता पाणी बऱ्यापैकी म्हणजे बार उन्हाळ्यापर्यंत चांगलं वाहत असतं पाणी. तर हा आहे यसमाला आणि त्याच्यावरती आहे अ, भगतबांध. तर हा असा एक छोटासा डोहा आहे. प्रत्येक असे डोहाला अशी नावं आहेत, तर स्पेसिफिक नावं दिल्यामुळे आपल्याला ओळखता येतं. तर हा यसमाला आहे आणि आपण आता कांडल टाकणार आहोत. तर इथून अशी तिकडे तिथपर्यंत कांडल टाकू. तर आपण आणलेले आहेत एकूण चार कांडल. तर दोन या डोहामध्ये टाकणार आहोत, दोन वरच्या डोहामध्ये टाकणार आहोत. तर बघूया किती मासे मिळतात. आता बऱ्यापैकी थंडीसुद्धा आहे, अ, तर मासे मिळायला पाहिजेत. तर कांडल टाकूया. अ, तर आता बघा, आता पाच वाजलेत ना, तर कांडल साडेपाच वाजेपर्यंत टाकून होतील. नंतरला मग सहा, साडेसहा, सात वाजेपर्यंत आपण कांडल काढणार आहोत. तोपर्यंत अं अंधार होईल. तर अंधार पडल्यानंतरच मासे आहेत ते फिरायला लागतात ना, फिरायला लागल्यानंतरच कांडलीमध्ये अडकणार. तर बघूया किती मासे मिळतात, दाखवतो तुम्हाला नंतरला भेटल्यानंतर. चारही कांडल आता आपल्या टाकून झालेले आहेत. आता सहा वाजलेले आहेत. आता अंधार पडेपर्यंत आम्ही थांबू. जवळजवळ साडेसातपर्यंत आम्ही कांडल काढायला घेऊ. तर सोबत भाई आहेत, भाई इकडे बसलेत. बघा, मी कांडल टाकेपर्यंत भाईनी ही सर्व लाकडं गोळा केली आणि इकडे आम्ही आता थोड्या टायमाने विस्तव पेटवणार. तर हे बघा, आत्ताच आपण कांडल काढली आणि मासे बघा भेटलेत थोडेफार, पाव किलो असतील या कांडलेमध्ये जास्त. आठ वीसला आपण आता घरी आलोय. तर हे बघा, आपल्याला मासे भेटलेत, जवळजवळ एक किलो असतील ना भाई?
हम्म, एक किलो आहे.
आहेत ना एक किलो?
एक किलो आरामशीर.
हम्म, तर आता आम्ही पटापट दोघे जण भाई आणि मी साफ करतो आणि मग बनवू थोडासा रस्सा आणि काही फ्राय पण बनवू. तर या तुम्ही खायला. तर हा तर आज छोटासा व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे गावाकडे लगेच नदीमध्ये गेले, ताजे ताजे मासे आणले आणि मस्त खायला मजा येते. भाईंना खूप आवडतात. चार पाच दिवस झाले की भाई म्हणतात चला नदीवरती, परंतु आम्ही आता आज मात्र बऱ्याच दिवसांनी, जवळजवळ वीस दिवसांनी गेलो असो नदीवरती.